नमस्कार, कसे आहात आपण? Maithili's Foodstopमध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत लहान मुलांची आवडती डिश मोमोज. ह्यासाठी मी इथं कोबी, ढोबळी मिरची, मटार, गाजर, फरसबी आणि कांदा घेतला आहे. कांदा ऑप्शनल आहे. कोबी धुवून मी किसून घेतला आहे. गाजराचं साल काढून ते पण किसून घेतलेलं आहे. ढोबळी मिरची बारीक चिरून घेतली आहे. कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. मटर थोडेसे फ्रोझन आहेत, काढून ठेवलेले आहेत. एक वाटी मैदा मी इथं घेतले. लहान मुलांसाठी जेव्हा तुम्ही बनवाल तेव्हा मैदा न घेता मोदकाची तांदळाची पिठी घ्या, त्यानं पण अतिशय सुंदर मोमोज बनतात. तर एक वाटी आपण मैदा घेतलेला आहे, त्यामुळे एक वाटी पाणी मी कढईमध्ये घेतलेलं आहे. पाण्यामध्ये चिमूटभर चवीप्रमाणे मीठ घातलं आहे आणि थोडंसं तेल घालून सगळा मैदा उकळी आल्यावर घालून व्यवस्थित कालवला आहे. त्याला एक वाफ आणवली आहे झाकण ठेवून. आणि हे गरम असतानाच मोदकाच्या उकडीसारखं गरम असतानाच हात ओला करून व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. अजिबात त्याच्यात गुठळ्या राहता कामा नाही आहेत, इतकं छान मळायचं आहे. नंतर थोडंसं तेल लावून परत मळून त्याच्यावर झाकण ठेवून आपण ठेवून द्यायचं आहे एक दहा ते पंधरा मिनटं. कढईमध्ये मी बटर टाकलेलं आहे. बटर वितळल्यावर त्याच्यात आलं लसूण पेस्ट एक चमचा घालून कांदा घातलेला आहे. कांदा परतून झाल्यावर मी त्याच्यामध्ये ढोबळी मिरची, मटर, गाजर घातले आणि कोबी आहे तो ना असा घट्ट पिळून घालायचा आहे, त्यामुळे ते कोरडं होण्यास मदत होते. हे सगळं मोठ्या फ्लेमवर करायचं आहे. चवीनुसार मीठ आणि काळी मिरी पावडर घालायची आहे ह्याच्यामध्ये, बाकी काहीही घालायचं नाही. आणि अगदी गॅसची फ्लेम मोठी करून हे परतून घ्यायचं आहे. मीठ घातल्यामुळे त्याच्यातलं जे मॉइश्चर आहे ते सगळं निघून जातं आणि हे सारण एकदम कोरडं होण्यास मदत होते. मोठ्या फ्लेमवर केल्यामुळे त्याला एक वेगळा वास येतो छान, तो जो की अगदी छान वाटतो ह्या मोमोजमध्ये. असं परतून घ्यायचं आहे, खूप शिजवायचं नाही आहे त्याला, थोडंसं ते मऊ झालं पाहिजे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं लिंबाचा रस मी टाकलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि लिंबाचा रस टाकल्यावर परत परतून घ्यायचं आहे. आता आपल्या मैद्याचे असे गोळे करून घेतलेले आहेत. घट्ट मैदा भिजवायचा आहे, अजिबात सैल भिजवायचा नाही, खूप वेळ ठेवायचा नाही. इथं चुकून ना माझ्या हातनं पाण्याचा ग्लास सांडला त्याच्यावर, त्यामुळे तो मैदा ओला झाला आहे. त्यामुळे मी त्याला थोडंसं तान मैदाच लावून अशा लाट्या लाटून घेतल्या आहेत पुरीसारख्या आकाराच्या. आता तुम्हाला आवडेल तसे तुम्ही मोमोजला आकार देऊ शकता, करंजीसारखा, कानोल्यासारखा. पाकीट असतं आपलं ह्याचं पाकीट आपण करतो ना तसा पाकिटासारखा किंवा मोदकासारखा देऊ शकता, किंवा बाजूला अशा म्हणजे लहान मुलांसाठी करायचं असेल तर त्याचे गुलाबाची फुलं, बदक असे कुठलेही आकार तुम्ही करू शकता. मी इथे साधेच आकार केलेले आहेत. मी सरळ कानोले केलेले आहेत सगळ्या कडा दुमडून आणि पाकिट केलेले आहेत. तर असे सगळ्या मोमोजच्या आपण जेवढ्या लाट्या लाटलेल्या आहेत तेवढे सगळे असे आकार देऊन किंवा सरळ साधे कानोलेसारखे आकार देऊन किंवा असा आकार देऊन मोमोज मी करून घेतलेले आहेत. आणि आता काय करायचं आहे, सगळे मोमोज करून झाले की एका परत कढईमध्ये पाणी उकळायला ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये एखादी रिंग ठेवायची आहे आणि ताटलीला तूप किंवा तेल लावून असे मोमोज त्याच्यामध्ये ठेवून द्यायचे आहेत. त्याच्यावर झाकण टाकून आपण मोदक कसे उकडून घेतो तसे हे मोमोज सगळे उकडून घ्यायचे आहेत. आता ट्रान्सपरंट होतात ते शिजल्यानंतर आणि त्याच्यावर एक प्रकारची चकाकी येते. असं झालं की आपले मोमोज शिजलेत असं समजायचं आहे आपण. आता अजून एक इथं मी तुम्हाला ट्रिक सांगते की मोमोजवर आपण झाकण ठेवलं की त्याच्या वाफेचं पाणी होऊन परत वरच्या पृष्ठभागावर पडतो. त्यासाठी काय करायचं आहे, असा नॅपकिन त्या झाकणाला गुंडाळायचा आहे, म्हणजे मोमोजवर पाणी पडत नाही. हे बघा, मोमोज तयार आहेत. शेजवान चटणी, पुदिना चटणी याच्याबरोबर तुम्ही सर्व करू शकता. लहान मुलांसाठी बनवताना मैदा न वापरता तांदूळाची पिठी घेऊन ते करायचे आहेत. अगदी सेम कृती आहे, काहीही फरक नाही. लहान मुलांना शेजवान चटणी न देता नुसते मोमोज तुम्ही दिले तरीसुद्धा ते आवडीनं खातात आणि अतिशय सोपे आहेत करायला. बाजारातल्या मोमोजमध्ये अजिनोमोटो असतो, त्यामुळे शक्यतो मुलांना देताना तुम्ही खा, पण मुलांना देताना तुम्ही घरी करा. माझा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करायला विसरू नका. तसंच माझा यूट्यूबवरील चॅनल व फेसबुकवरील पेज सबस्क्राईब करायला विसरू नका. अर्थातच जे आवडीने खाणार त्याला Maithili's Foodstopमध्ये नक्की काहीतरी वेगळं मिळणार. चला तर मग परत भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोवर अर्थातच खात राहा, पीत राहा, मजेत राहा, आनंदित राहा. अच्छा, बाय बाय, धन्यवाद, नमस्कार.